पत्रकार शेख अजगर यांच्या मृत्यूची वरिष्ठ पातळीवरून चौकशी करण्यात यावी, अशी मागणी बहुजन मुक्ती पार्टीतर्फे महाराष्ट्र राज्य संघटक प्रमोद सौंदडे यांनी पोलीस निरीक्षक नागेश मोहिते यांना निवेदन देऊन मागणी केली आहे. काय म्हणाले नेमके प्रमोद सौंदडे, ऐकूया.
मी बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र राज्य संघटक प्रमोद सौंदडे. आम्ही आज वरिष्ठ पातळीवरून शेख अजगर यांच्या मृत्यूची चौकशी होण्यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. जवळपास आज शेख अजगर यांच्या मृत्यूला एक महिना झालेला आहे, परंतु अद्यापर्यंत पोलीस प्रशासनाकडून कुठल्याही एक त्याच्यामध्ये कुठलीही माहिती मिळालेली नाही किंवा समोर येत नाही आहे की बुवा खरंच काय घातपात झाला आहे का काय, कारण घरच्यांनी त्यांच्या कुटुंबियांनी घातपात झाल्याचा संशय व्यक्त केलेला होता. त्या संदर्भात त्यांची जे प्रेत होतं, डेड बॉडी जी होती ती इथून जळगावलासुद्धा हलवण्यात आली होती शवविच्छेदनासाठी, परंतु तिथल्या डॉक्टरांनी शवविच्छेदनसाठी फॉरेन्सिकसाठी आम्ही तिथं मागणी केलेली असताना त्यांनी तिच्यामध्ये कुठलंही समोर येत नाही आहे की त्यांनी शवविच्छेदन केल्यानंतर फॉरेन्सिकची जी मागणी केली होती तिच्यावर त्याच्या संदर्भात त्यांनी कुठलाही तिच्यामध्ये हे दिलेलं नाही आहे. म्हणजे त्यांनी फॉरेन्सिकसाठी त्यांनी पुढे पाठवलेलंच नाही आहे. यामध्ये जे आहे तर बहुजन मुक्ती पार्टीतर्फे आम्ही अशी मागणी करत आहोत की यांची जी आहे तर याच्यामध्ये त्यांना न्याय मिळावा कुटुंबियांना आणि जे याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी, यासाठी आम्ही आज वरिष्ठ पातळीवरून चौकशी होण्याकामी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही मागणी करत आहोत की शेख अजगर यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा. धन्यवाद.
मेरा बेटा शेख अजगर शेख अकबर यहाँ के तहसील के अंदर 25 साल के अंदर काम करता था और एक महीना पूरा पूरा हो चुका, मगर आज लग समाधानिक मामला एक भी विषय सामने नहीं। हाँ, मेरा संवंशित जो बात है क्या वो मेरे को पूर्ण पूर्ण पोजीशन में मेरे को मिलने को हो।
जलगांव को भेजा था, लैब के लिए भेजा था, वहाँ से धुले भेजे नहीं।
आम्हाला न्याय मिळावा अशी मागणी देखील पत्रकार अजगर शेख यांच्या वडिलांनी केली आहे.